नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय सोहम त्याचं त्याचं आवरून घेत असतो आणि त्याला जे आवडतात, जे कॉम्बिनेशनचा ड्रेस त्याला आवडतो तो त्याने घातलेला असतो आणि आरशासमोर तो स्वतःचा आवरून घेत असतो. इतक्यात मागून अनामिका तिथे आलेली असते आणि त्याला आवाज देते, सोहू तू हे घालून जाणार आहेस, हे कॉम्बिनेशन तू आज घातलं आहे, असं त्याला विचारत असते. तो तिला म्हणत असतो, हो नवीन आहे ते, काय झालं याला, असं तो तिला म्हणत असतो. अनामिका म्हणते, अरे तू हे घालणार आहेस, तू एक आर्टिस्ट आहे, आर्टिस्ट. बरं ठीक आहे, तू एक काम कर, याच्यावरती ना एक येलो कलरची कॅप घाल. एक काम कर, तू या कॉम्बिनेशनवरती येलो कलरची कॅप घाल, म्हणजे तू डायरेक्टली एकदम सिग्नल दिसशील, सिग्नल, असं ती त्याला टोमणा मारत म्हणालेली असते. त्याला म्हणते की अरे काय झालंय सोहम, तू हे कॉम्बिनेशन कसं दिसतं आहे, तुझं तुला तरी समजतंय का? तू एक आर्टिस्ट आहे ना, आर्टिस्ट आहे ना, रेखीव असे खूप छान पेंटिंग काढतो, कुठे गेले तुझा ते ॲक्टिवनेस? कॉलेजमध्ये तर तू एकदम कलरफुल छान टापटीप यायचास, काय झालं आहे तुला, असं का राहतोयस एकदम डल? कोणी जर तुझ्याकडे पाहून म्हटलं तर आर्टिस्ट आहे कोणत्याच अँगलने वाटणार नाही आहे, एकदम डल उदासीन राहतोस, काय झालं आहे तुला, असं ती त्याला म्हणत असते. आणि त्याने टपोरी स्टाईलमध्ये कपडे घातलेले असतात, जी स्टाईल असते ती काजलची असते आणि काजलला तो विसरलेला नसतो, त्यामुळे नेहमी उदासीन डल एकदम ॲक्टिवलेस तो वाटत असतो आणि स्मार्टनेस तर कुठेच दिसत नसतो. अनामिका म्हणते, अरे तू एक आर्टिस्ट आहे, आर्टिस्ट, तू इतका का डल राहतोय, डिमोटिवेट असतो, इन्स्पिरेशन तू लोकांचे इन्स्पिरेशन होता कॉलेजमध्ये असताना, मला तू यामुळेच खूप आवडायचा, टापटीप राहणं, एकदम छान युनिक पेंटिंग, असा का राहतोय, तुझं लग्न झालंय, कोणी जर तुझ्याकडे पाहिलं तर म्हणणार नाहीत की लग्न झालंय म्हणून, एकदम पूर्णपणे डल व्यक्ती वाटतोय तू, उदासीन निराश खिन्न असणारा एकदम माणूस वाटतोयस तू, काय झालंय तुला, हे अशी पर्सनॅलिटी तुझी पूर्वी नव्हती, काय हे कॉम्बिनेशन घालतोय तू, एकदम चेहऱ्यावरती नेहमी बारा वाजलेले उदासीन, हे योग्य आहे का? आणि तू जर आर्टिस्ट आहे, तुझा बिझनेस आहे, तर कसं होणार आहे पुढे तुझ्या भविष्याचं, अशी चिंता अनामिकाला लागलेली असते आणि तिने त्याची चांगलीच कानउघडणी केलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. सोहमला वाटतं की हो, अनामिका जे बोलते ते अगदी बरोबर आहे. अनामिका म्हणत असते, तुझा ॲक्टिवनेस कुठे गेला, इतके छान पेंटिंग तू बनवतो, तर कोणी की काही त्या पेंटिंगच्या मी प्रेमात पडली होती, परंतु आता मला तुझ्याकडे बघावंसुद्धा वाटत नाही आहे, इतकं तू डल उदासीन राहायला लागला आहेस, चेहऱ्यावरती नेहमी बारा वाजलेले, काय बोलतोयस, काहीच बोलत नाही, एकदम शांत राहतो, असं का राहतोयस तू, काय प्रॉब्लेम आहे तुझा, असं ती ठणकावून त्याला विचारत असते. त्याच्या चुकांची जाणीव ती त्याला करून देत असते आणि सोहमला समजतं की सिरियसली आपणच कुठेतरी चेंज व्हायला हवं आहे. तो तिला म्हणतो, ठीक आहे अनामिका, मी लगेच हे कपडे चेंज करून आलो. त्यानंतर अनामिका मनातल्या मनात म्हणते की मोठ्याने म्हणते की हे सांगायची पण गरज नाही पडायला पाहिजे होती, असं ती त्याला म्हणते आणि तिलाच पुन्हा वाईट वाटतं, अरे बापरे, आपण त्याला खूप जास्त बोललोय का, असं म्हणून तो.